नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठ क्रमांक 4 उपास, पु.ल.देशपांडे यांच्या पाठातील स्वाध्याय आहे. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. पंतांची आस्था वाढू लागलेल्या गोष्टी. आहारशास्त्रावरच्या पुस्तकात डोके घालू लागले. प्रोटीनयुक्त पदार्थ, चरबीयुक्त द्रव्ये. पंतांच्या आहारतज्ञ मित्रांनी वर्ज्य करायला सांगितलेल्या आहार व्यतिरिक्तच्या गोष्टी. दिवसा झोपणं सोडा, पत्ते खेळणं सोडा, बोलणं सोडा. पंतांच्या आहार नियंत्रणाविषयी त्यांच्या पत्नीच्या प्रतिक्रिया. वजनाचं ते काय मेलं होऊन हळूहळू कमी. कोणाचं मागून खात नाही, स्वतःचं कमावून खातो, वाढलं तर वाढू दे वजन. प्रश्न दुसरा, कारणे शोधा. वजन कमी करण्यासाठी न बोलण्याचा उपाय पंतांना जमणार नव्हता, कारण पंत टेलिफोन ऑपरेटर म्हणून नोकरी करत असल्यामुळे त्यांना दिवसभर बोलावेच लागत होते. न बोलता ते काम करू शकणार नव्हते व काम केले नाही तर खाणार काय? बाबा बर्वे पंतांच्या समाचाराला नाही, कारण उपास हे त्यांचे खास राखीव कुरण होते. प्रश्न तिसरा, पाठा आधारे खालील संकल्पनांचा अर्थ स्पष्ट करा. भीष्म प्रतिज्ञा. पंतांनी आपले वजन कमी करण्याचे ठरवल्यावर मित्रांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. त्यांचे 181 पाऊंड वजन पाहून त्यांची झोप उडाली, परंतु पंतांची झोप उडाली यावर रात्री यामुळे त्यांच्या धर्मपत्नीचा विश्वास नव्हता. परंतु पंतांची झोप उडाली रात्री यामुळे त्यांच्या धर्मपत्नीचा विश्वास नव्हता. एकूण सर्वांनीच त्यांची चेष्टा केल्यावर त्यांनी 2 महिन्यात 50 पाऊंड वजन कमी करून चेष्टा केल्यावर करून दाखवीन तर खरा अशी भीष्म प्रतिज्ञा केली. भीष्म प्रतिज्ञा. पंतांनी आपले वजन कमी करण्याचे ठरवल्यावर मित्रांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. त्यांचे 181 पाऊंड वजन पाहून त्यांची झोप उडाली, परंतु पंतांची झोप उडाली यावर त्यांच्या धर्मपत्नीचा विश्वास नव्हता. एकूण सर्वांनीच त्यांची चेष्टा केल्यावर त्यांनी 2 महिन्यात 50 पाऊंड वजन कमी करून दाखवील अशी त्यांनी काय केली, भीष्म प्रतिज्ञा केली. म्हणजे वजन कमी करण्याचा ठाम निश्चय पंतांनी केला. बाळसेदार भाज्या. पंतांच्या डाएटच्या बाबतीतला कुटुंबाचा उत्साह अवर्णनीय होता. रोज काही काही चमत्कारिक पदार्थ त्यांच्या पानात पडायला लागले.
बाळसेदार भाज्यांची स्वयंपाकघरातून हकालपट्टी झाली. म्हणजेच कोबी, कॉलीफ्लॉवर अशा बाळसेदार भाज्यांमुळे पंतांचे वजन वाढेल असे वाटल्यामुळे त्या या कुटुंबाने अन्न सोडून दिले. शिवाय वजन कमी व्हावे म्हणून शेवग्याच्या शेंगा, पडवळ, भेंडी, चवळीच्या शेंगा अशा सडपातळ भाज्या खाणे त्यांनी सुरू केले. तिसरं आहे, वजनाचा मार्ग भलत्याच काट्यातून जातो. पंतांनी वजन घटवण्यासाठी आहारशास्त्राची पुस्तके वाचली. चरबीयुक्त द्रव्ये, प्रोटीनयुक्त पदार्थ या शब्दांबद्दलची त्यांची आस्था वाढली. त्यांनी मित्रांचे सल्ले पाळले. उदाहरणार्थ, दुपारी झोपणे सोडा, पत्ते खेळणं सोडा, रनिंग करा, बोलणे सोडा, तोंडावर ताबा ठेवा, तूप, लोणी, तळलेले पदार्थ खाणे सोडा, दोरीवरच्या उड्या मारा वगैरे. पंतांनी महिन्याचा उपास, निराहार, शास्त्रोक्त आहार, दोरीवरच्या उड्या इत्यादी उग्र साधना करूनही पंतांचे वजन कमी झाले नाही. 192 पाऊंड. यामुळे त्यांनी यापुढे जन्मात डाएटच्या आहारी न जाण्याचे ठरवले, कारण त्यांच्या मते एवढे करूनही वजन कमी झाले नाही, वजनाचा मार्ग भलत्याच काट्यातून जातोय असे त्यांना वाटत होते. असामान्य मनोनिग्रह. मित्रमंडळींचे डाएट बाबतीतले विविध सल्ले पंत पाळत होते. त्यानंतर आचार्य बाबा बर्वे यांच्याकडून मौन पाळण्याचा, तोंडावर ताबा ठेवणे, बोलणं सोडणे हे सल्ले मिळाल्यावर पंतांनी बोलणं सोडणं शक्य नसल्याचे कबूल केले, कारण ते टेलिफोन ऑपरेटर होते. मग बाबा म्हणाले की मग कसलं वजन उतरवणार तुम्ही? यावर पंतांनी चिडून निश्चय केला, बस वजन उतरेपर्यंत उपास. काटकुळे झाल्याचे स्वप्न त्यांना पडू लागले. भरल्या ताटावरून ते उठू लागले. बिन साखरेचा, बिन दुधाचा चहा ते पिऊ लागले. साखर पाहून त्यांच्या अंगाचा तिळपापड होई. हे ते फळांवर जगू लागले. दोरीवरच्या उड्या मारू लागले. कचेरी सुटल्यावर गिरगाव रस्त्याने धावू लागले. पंधरवडाभरात फक्त 2 वेळा साखर भात, एकदा कोळंबी भात, एकदा नागपुरी वडा भात एवढे अपवाद वगळता त्यांना भाताला स्पर्श केला नव्हता. पंतांच्या उपासाची चेष्टा करणाऱ्यांनाही पंतांमध्ये फरक जाणवत होता. पंतांना भीती वाटत होती ती प्रशस्तीने मूठभर मांस वाढण्याची, परंतु त्यांचा असामान्य मनोनिग्रह आणि जिभेवर ताबा असल्यामुळे त्यांना 20 ते 25 पाऊंड वजन कमी होण्याची अपेक्षा होती. चौथा प्रश्न चौथा, खालील शब्दसमूहासाठी पाठातून एक शब्द शोधा. ठरवलेले व्रत मध्ये सोडणे म्हणजे व्रतभंग. वजन घटवण्यासाठी आहार बदलण्याची कल्पना म्हणजे आहार परिवर्तन. भाषेचा प्रवाह म्हणजे वाक्प्रवाह. अचूक शब्द ओळखून लिहा. तुम्हाला तिथे उत्तर दिली आणि अधोरेखित सुद्धा शब्द करून दिली आहे. वडिलांसोबत, तालमीला, गाऱ्हाणे. प्रश्न सहावा, खालील वाक्प्रचार व त्याचे अर्थ त्यांच्या जोड्या जुळवा. म्हणजे समोरच तुम्ही उत्तर लिहायचे. मी लिहिले तसं तुम्ही लिहायचं नाहीये. हात दाखवून अवलक्षण, आपण होऊन संकट ओढवून घेणे, सुरुंग लावणे, एखादा बेत उधळून लावणे, अंगाचा तिळपापड होणे, खूप संताप येणे, मूठभर मांस सडणे, स्तुतीने हुरळून जाणे.
प्रश्न सातवा स्वमत आहे. दोरीवरच्या उड्या मारण्याच्या प्रसंगातील तुम्हाला जो समजलेला विनोद आहे तो स्पष्ट करा. पंतांच्या खाजगी उपोषणाची हकीकत चाळीत जाहीर झाल्यामुळे चाळीतील मित्रमंडळींनी त्यांना सल्ले द्यायला सुरुवात केली. कुमारिका कमलिनी केंकरेंनी दोरीवरच्या उड्या मारल्यास वजन घटते असा सल्ला दिला. प्रत्यक्षात पंतांनी जेव्हा दोरीवरच्या उड्या मारण्यास सुरुवात केली तेव्हा पहिली उडी शेवटची ठरली. त्यांच्या 8 बाय 10च्या खोलीत पूर्ण दोरी फिरवणे शक्य नव्हते. त्यामुळे पहिल्या उडीतच दोरी ड्रेसिंग टेबलवरच्या तेलाच्या बाटल्या, औषधाच्या बाटल्या खाली येऊन घेऊन आले. दुसरी उडी अर्धवट मारण्याच्या प्रयत्नातच ती आचार्य बाबा बर्वेंच्या गळ्यात पडली. त्यांचा आधीच पंतांवर राग होता, त्यात ही दोरी गळ्यात पडली, त्यामुळे त्यांना नको नको ते ऐकून घ्यावे लागले. अशा प्रकारे ही एक हास्यास्पद गोष्ट ठरली. पंतांच्या उपवासाबाबत त्यांच्या पत्नीचा अवर्णनीय उत्साह तुमच्या शब्दात वर्णन करा. तर पंतांनी वजन कमी करण्यासाठी आहार परिवर्तन करण्याचे ठरवल्यावर कुटुंबाचा उत्साह अवर्णनीय होता. रोज काही काही चमत्कारी पदार्थ पंतांच्या पानात पडायला लागला. एके दिवशी नुसती पडवळे उकळून त्यांनी पंतांना खायला घातली. शेवग्याच्या शेंगा, पडवळ, भेंडी, चवळीच्या शेंगा वगैरे सडपातळ भाज्यांचा खुराक पंतांना देणे त्यांनी चालू केला. कोबी, कॉलीफ्लॉवर वगैरे बाळसेदार मंडळींची स्वयंपाकघरातून मंडळींनी हकालपट्टी केली. सकाळचा चहा देखील पूर्वीसारखा राहिला नाही. अशा प्रकारे पत्नीचा जो अवर्णनीय उत्साह आहे तो या पाठात दिसून येतो. पाठातील तुम्हाला जो आवडलेला विनोद आहे तो कोणता आणि तो का आवडला ते स्पष्ट करा. तर पंतांनी असामान्य मनोनिग्रह किंवा जीवनियंत्रणावर कमीत कमी 20 ते 25 पाऊंडांनी वजन घटेल अशी खात्री बाळगली होती. परंतु वजन काट्यावर वजन करताच महिनाभरापूर्वी ज्या वजन काट्याने त्यांचे वजन 181 पाऊंड दाखवले होते त्याच वजन काट्याने त्यांचे वजन आज 192 पाऊंड दाखवत होते. शिवाय आप बहुत समझदार और गंभीर है असे भविष्यही त्यांना दाखवलं जात होतं. पण ते एकीकडे पौष्टिक सात्विक आहार घेतात, लिंबाचा रस, फलाहार, दूध व दुसरीकडे 15 दिवसात 4 वेळा भात खाऊन तो अपवाद समजतात आणि वजन कमी असेल अशी खात्री बाळगतात. हा विनोद मला सर्वात जास्त आवडला. तुम्ही एखादा संकल्प केला आणि तो पूर्ण केला नाही तर कुटुंबातील व्यक्ती कोणत्या प्रतिक्रिया व्यक्त करतील याची कल्पना करून लिहा. तर 9वीची परीक्षा झाली, मी पास होऊन 10वीच्या वर्गात गेले. यावर्षी काहीही करून सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा असा मी संकल्प केला. नुकतीच मे महिन्याची सुट्टी अनुभवलेली असल्यामुळे लवकर उठायची सवय मोडली होती. आईला मी माझ्या संकल्पनाविषयी सांगितले. दुसऱ्या दिवसापासून आईने मला सकाळी 5 वाजता उठवायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी नवा उत्साह असल्यामुळे मी शहाण्या बाळासारखी उठून बसले. शाळा सुरू झाल्यानंतर सुरुवातीला मैत्रिणींबरोबर गप्पा, खेळ, शाळेतील अभ्यास या सर्वांमुळे मला माझ्या संकल्पनांविषयी विसर पडू लागला.
इतरांबरोबर मजा करणे कमी झाले. कोणतीही गोष्ट करताना मी यंदा 10वीत आहे याची जाणीव करून दिली जाई. सकाळी लवकर उठून अभ्यास करण्याचा माझा संकल्प आई विसरली नव्हती. आईनेच एकदा घरातील सर्वांच्या देखत माझी चेष्टा केली. घरातील लहान भावंडेही माझी मस्करी करू लागली. खेळणे, टीव्ही पाहणे हे सारेच मला पारखे झाले. मग मात्र मी निश्चय केला की आपण कुणाच्याच चेष्टेचा विषय बनू नये. मी केलेला संकल्प पूर्ण करण्यासाठी मनाची तयारी केली व नियमित उठून लवकर उठून नियमित अभ्यास करू लागले. तर तुम्हाला हा उपास, तर या पाठावरचे प्रश्नांची उत्तरं तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.